राजकीय मतभेद जरूर आहेत, परंतु राजकीय रामदास कदमांच्या या भूमिकेच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे की हा जो मुंबई गोवा हायवे आहे, हा हायवे आज 13 ते 14 वर्ष रखडलेला आहे.
ते मोबाईल पण सर.
रामदास कदम आज बोलले, याच्या पूर्वी बोलायला पाहिजे होते, पण ठीक आहे, उशिरा जरी बोलले असले तरी ते योग्यच आहे. मी या रस्त्याकरता अनेक वेळा गडकरी साहेबांना भेटलो. विधिमंडळामध्ये माझ्यासह केवळ मी नाही, अनेकांनी हा प्रश्न उपस्थित केला. गडकरी साहेब असतील, नाही तर जे जे बांधकाम मंत्री झाले, मग आजचे रवींद्र चव्हाण असतील, कालचे चंद्रकांतदादा पाटील असतील, हे नेहमी एकच उत्तर द्यायचे की हा रस्ता आम्ही डिसेंबरला पूर्ण करू, डिसेंबरला पूर्ण करू. डिसेंबर 2012, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23 आणि 24, 12 वर्ष झाली. आजही त्यांनी शब्द दिलाय डिसेंबरला पुरा करू. कोणता डिसेंबर? त्यामुळं पुऱ्या महाराष्ट्रातला सगळ्यात वाईट खराब रस्ता, जीव घेणारा रस्ता. अहो, शेकडो माणसं अपघात होऊन मेली, शेकडो. माझ्याच मतदारसंघामधली एका घरातली 10 माणसं एका गाडीमध्ये मेली, एका घरातली 10 माणसं. हे निष्ठुर सरकार, त्यांनी त्यांना 1 रुपयाची मदत सुद्धा केली नाही. का तर आम्ही विरोधी पक्षाचे आमदार म्हणून 100 वेळा मागणी केली, मुख्यमंत्र्यांच्याकडे केली, देवेंद्र फडणवीसांच्याकडे केली, विधानसभा अध्यक्षांच्याकडे केली, पालकमंत्र्यांच्याकडे केली, सगळ्यांच्याकडे केली. त्यामुळं रामदास कदमांचे माझे कितीही मतभेद असले तरी सुद्धा हा रस्ता म्हणजे अक्षरशः मृत्यूचा सापळा आहे. पत्रकार इतके वेळा उपोषणाला बसले, वेगवेगळ्या सामाजिक संघटना बसल्या, परंतु नितीन गडकरींचं उत्तर एकच ठरलेलं आहे की या रस्त्यावर मला एक पुस्तक लिहावं लागेल. अहो, ते लिहा कधी ते एकदा. ते नेहमी सांगतात हा रस्ता कोर्टाच्या अडकलाय, कुठला कोर्टामध्ये भाग अडकलाय तो मात्र कधी सांगत नाही. त्यामुळं पूर्णपणे या सरकारचं आणि विशेष करून भाजपाचं हे या कोकणाकडे दुर्लक्ष आहे. त्यातून हा वाद उद्भवलाय. तो वाद त्यांचा राजकीय काही असू दे, पण मुंबई गोवा रस्त्याचे भयंकर वाईट परिस्थिती ही वस्तुस्थिती खरी आहे.
अंदाजित किती लोक आतापर्यंत मृत्युमुखी पावले असतील आणि कोकणाचे नेते हे काम करून घेण्यासाठी मग अक्षम म्हणजे सक्षम नाहीत असं म्हणावं लागेल?
हो, असं आम्हाला म्हणावं लागेल माझ्यासह की हा रस्ता करून घेण्यामध्ये आम्ही सक्षम नाही. तुमच्या मताशी मी 100% सहमत आहे. केंद्रीय मंत्री आमच्या कोकणातले, राज्याचे मंत्री आमच्या कोकणातले, 2-2 3-3 4-4 मंत्री आमच्या कोकणातले, केंद्रीय स्तरावर काम करणारे आमचे कोकणातले नेते सगळे. आणि मग दोष कोणाला द्यायचा? का आम्ही रस्ता का पुरा करून घेऊ शकलो नाही? त्यामुळं मी मला सुटका करून घेत नाही. मी जरी साधा एक आमदार असलो तरी मी सुद्धा गडकरी साहेबांना अनेक वेळा भेटलो. माझ्या एकंदरीत धारदार शब्दानं अनेकांची मी मनं दुखावली, पण हा कोकणाचा रस्ता व्हावा याकरता. त्यामुळं ही आम्हा नेतृत्वाला जबाबदारी घ्यावी लागेल की आम्ही हा रस्ता पूर्ण करण्यामध्ये यशस्वी ठरलो.
पाहत आहात vista news Marathi.